ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. स्मार्ट मीटर विरोधात यड्राव ग्रामस्थांचा एल्गार, महावितरणला निवेदन. ग्राहकांच्या परवानगीशिवाय महावितरणकडून स्मार्ट मीटर बसवले जात असल्याचा निषेधार्थ यड्राव ग्रामस्थांच्या वतीनं महावितरणच्या यड्राव पार्वती औद्योगिक वसाहतीतील कार्यालयावर धडक देण्यात आली. यावेळी भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष मिथुन बिरांजे आणि भाजपा जिल्हा सरचिटणीस औरंग शेख यांच्या नेतृत्वाखाली महावितरणचे अमन नायकवडे यांना निवेदन देण्यात आलं.
सांगायला पाहिजे.
कुणाला सांगितलं नाही त्यांनी हो.
मीटर बदलताना सांगायला पाहिजे.
तुमचीच माणसं येतात ना बदलायला?
नाही हो दादा, ती एजन्सीची माणसं आहे.
मग बाहेरची? हा, त्यांनी डायरेक्टच बदलायला सध्या.
आणि विषय काय माहिती आहे काय, बरं बदललेलं आहे पूर्ण गावात एक टाइमला सगळेजण बदलणार झाले, विरोध केला थांबलंय कसं काय यांचं?
कोणतीही पूर्वसूचना न देता आणि ग्राहकांची परवानगी न घेता महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी जबरदस्तीने स्मार्ट मीटर बसवलं आहे. यामुळे ग्राहकांच्या वीज बिलात मोठी वाढ होऊन 600 ते 700 रुपयांच्या सुमाराचे मासिक बिल आता तब्बल 2000 रुपये किंवा त्याहून अधिक येत आहे. ही स्पष्टपणे ग्राहकांची फसवणूक असून एक प्रकारची लूट असल्याचा आरोप निवेदनात करण्यात आलाय. महावितरणकडून बसवले गेलेले स्मार्ट मीटर त्वरित काढून त्याऐवजी जुनेच मीटर पुन्हा बसवावेत अशी जोरदार मागणी ग्रामस्थांनी केली आहे. स्मार्ट मीटरमुळे ग्राहकांच्या खिशाला कात्री लागत असून यामागे कोणता गैरव्यवहार आहे का याची चौकशी करावी अशीही मागणी करण्यात आली आहे. यावेळी सागर वाघमारे, अजय बिरांजे, शहनशहा सांगावकर, दस्तगीर कोतवळेकर, अल्ताफ हिप्परगी, सूरज शेख, अल्ताफ देसाई, सलीम सय्यद यांच्यासह अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामस्थांच्या भावना तीव्र असून लवकरात लवकर योग्य तो निर्णय न झाल्यास पुढील तीव्र आंदोलनाचा इशाराही यावेळी देण्यात आलाय. MAHANKARYA NEWSसाठी विकास लवाटे, यड्राव.